दादा नमस्कार. अ, आज खूप महत्त्वाचा गुलाल तो मिळालेला आहे, काय सांगाल? ज्या चाहत्यांची इच्छा होती कुठेतरी आता याला पण मी बघितला रडत होता तो, अ, काय बोलाल?
नाही, जीव आहे प्रत्येकाला, प्रत्येकाने लावलेला जीव असतं ना, इथून लावलेला असतं. त्याच्यामुळे आता आम्ही पण इथपर्यंत आज आठ नऊ महिने झाले शर्यती क्षेत्रात नाही. आज आलोय, कशासाठी आलोय? आज गुलाल घेऊनच जायचं आपण.
आणि जी गाडी पळाली ना, खूप चांगली लढत पण झाली. खूप सारी बैला तुमच्या पायऱ्यात सुद्धा पळालेली आहेत. आता अ, महबूब झाला आठ हजार एक,
अहो आमचा तस्करच होता आमच्यामध्ये, <laughs>
तस्कर, त्याच्यानंतर कॉकटेल सुद्धा होता.
महबूब पण होता आमच्यात.
हो, महबूब पण होता.
नाही नाही, आमचे बैल आहेत ते घरचे सगळे.
सर्व घरची बैला.
हा, कारण की महबूबचा जो मालक आहे वैभव, ते वैभव भाऊ आमचे एकदम चांगले व्यक्ती, एकदम भारी रॉयल आहे. शर्ती आम्ही खेळलो, हारलो, जितलो, आम्ही कधी नाही. तो बी बोलला की शर्यत हारलो, त्याला शुभेच्छा दिल्या आम्ही. राहुल भाई उद्या पलवा तुम्ही मथुर आणि महबूब, ते मायल लोक आहेत सगळे आमचे.
अ, जो आपले पिंटू शेट आहेत ना, मागच्या वर्षी त्यांची मी बाईट घेतलेली वन बी एच केला, तेव्हा मी त्यांना प्रश्न टाकलेला की कधी ना कधी मुंबईला कॉकटेल आणि मथुरी गाडी पलवा, काय इच्छा आहे तुमचा?
अहो तो एक श पिंटू भाऊ आहे ना, की शब्दावर त्या दिवशी एक एक लाखावर गाडी जमली होती भालवाल्यांची. त्याला बोललो मी शुभमला, शुभम नको, आपले काय प्रेम माझ्या संबंध आहेत, जवळचा गाव भाल, भाल गावाचे पोरं सगळे जीव लावतात, प्रेम लावतात, नको, मीच कॅन्सल. नाही पिंटू भाऊ बोलतो लगेच भरून पाठवतो. ते रेडी आहेत आपल्यासाठी ना, आपण पण त्यांच्यासाठी कधीही रेडी.
अ, बालू ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
बालू ड्रायव्हर आहे, जिद्दी आहे आणि त्याच्यात आहे जिद्द आहे का मी माझं काम करणार.
आजचा हा गुलाल कोणाला समर्पित असणार?
पिंटू भाऊ, पिंटू मॉडल.
पिंटू भाऊना. कारण कुठं ना कुठं शिष्य आणि गुरुची पण लढत होती आणि ते एकमेकाच्या आसमेतीच आहेत.
ते लढत जाऊ द्या, लढत जाऊ द्या, तो माणूस भले काही असू द्या, पण तो माणूस खूप वेगळा आहे.
चांगला माणूस आहे. मगाशीच ऐकलं सरांच्या नंतर कुठेतरी.
अहो तुम्हाला माहिती आहे ना, मथुरने कोणाकोणाला मोठे केले, त्या लोकांचे पैरे नव्हते झाले, त्या लोकांनी मला बैल नाही दिला.
हो ना, ही बात बरोबर आहे.
मी एकदाच मागतो, लगेच फाट्यावर मारतो, मी पण नाही हे करत.
चालेल,
हा चल, अजून लय जिद्द आहे, अजून लय तयार करू आपण, अजून आणू.
बरं, बरोबर आहे.
पण हा दिवस कधी असे दिवस विसरण्यासारखे नसतात. पण पिंटू भाऊ डायरेक्ट बोलला, ए चल मेरा पैरा कॅन्सल है तेरे को वो मेरे को, बोलो खतम.
दोनच लोकांनी आजपर्यंत पैरं तोडून बैल दिलं. कोरेगावच्या मैदानात सरांचा पायरा ह्याच पाखऱ्यावर झालता. मथुरला पायरा नव्हता, सरांनी पाखऱ्याचा पायरा बाहेरला दिला मथुरला. आणि आज तर तसंच झालं, रायफल आणि कॉकटेल पळायची होती, त्यांनी कॉकटेलचा आपलं रायफलचा पायरा तोडून मथुरला दिला.
आणि जो पाखऱ्यासोबत झालेला गुलाल आहे ना, त्या गुलाला मी होतो. खूप सारा जल्लोष झालेला, कारण आणि सरांनी सुद्धा त्या गाडीवर येऊन कुठेतरी आपल्या
मी नव्हतो सर, काय सर, सर अशी जागा कोण नाही घेणार. आज सरांच्या नंतर मला पिंटू भाऊची आठवण आली थोडीशी, म्हणजे सरांनी जो पैरा करून दिला मला आज पिंटू भाऊनी करून दिला, म्हणून काय वेगळी माया आहे ना. आज आमचे हिंदकेसरी दावण अं, सागर भाऊंची, आज मथुर त्या दावणीतून आलाय, म्हणून हिंदकेसरी आज होणार शंभर टक्के.
नक्की.
काय स्वतः स्वतः ह्याच्यावर आलाय.
अं. छोटा सोन्या आता आपल्याकडे आणणार आपण खेळायला अं, बिनजोडला.
बिंजोरला.
त्यांना बोललो द्या पाठवून, दोन चार शर्यती करू, वापस घेऊन जावा तुम्ही.
म्हणजे लवकरच मुंबईला येतो छोटा सोन्या.
मुंबईला आनंदात, काय नाही, सगळे एकत्रित राहून, असं नाही का कोणाच्या ठसणवरती आणायचा का कोणाच्या ह्याच्यावर नाही. एक प्रेमापोटी तो नंदी आहे, मुंबईमध्ये पळून गेलाय, मुंबईमध्ये त्याचे भरपूर चाहते आहेत, आहे का नाही?
हो, बरोबर आहे.
त्या हिशोबात आपण पळूया लवकर.
चालेल चालेल, अभिनंदन, चांगला गुलाल आज आणि धन्यवाद.